हॅलो फ्रेंड्स, तर आज मी तुम्हाला बनवून दाखवणार आहे आवळ्याचं तेल. तर बघा, त्याच्यासाठी ना आता आवळे घेतले, हे बघा आवळे घेतले आणि खोबरेल तेलातच बनवणार आहे मी. तुम्ही जे तेल वापरत असाल ना तुम्ही त्या तेलात बनवू शकता. तर चला आता आहे ना आधी मी आवळे किसून घेते. तर आता आहे ना आवळे किसून घेतले आणि खोबऱ्याचं तेल पण घेतलेलं आहे. तर हिवाळ्यामध्ये ना खोबऱ्याचं तेल असं घट्ट होऊन येतं, त्याच्यामुळे तुम्ही मोहरीचं तेल किंवा म्हणजे तिळाचं तेल पण घेऊ शकता. तर कोणतंही तेल घेऊ शकता, तसं काही नाही, पण मग खोबऱ्याचं तेल आहे ना घट्ट होऊन जातं, तर मग तुम्ही घेऊ शकता दुसरं तेल. आणि बघा आता गॅसवरती पातेलं ठेवलं आहे आणि तेल त्याच्यामध्ये टाकून दिलं आहे आणि आवळे किसलेले ते पण त्याच्यामध्ये टाकून घ्यायचे. आणि आवळ्याचा कलर चेंज होत नाही ना तोपर्यंत आपण आवळे तेलामध्ये ना असेच परतून घ्यायचे. तर मस्त असे आवळे टाकून घेतले. त्याच्यानंतर मग माझ्याकडं मोहरीचं तेल पण आहे, तर मग म्हटलं मोहरीचं तेल पण ॲड करू थोडंसं. तर थोडंसंच घेतलं, कारण हे तेल आहे ना म्हणजे प्युअर आम्ही चक्कीतून काढून आणलेलं आहे. तर खूप म्हणजे असे तिखट तेल असं राहतं ना आणि चिकट पण खूप राहतं, पण केसांसाठी खूप फायदेमंद आहे, त्याच्यामुळे मग मी ते पण ॲड केलं होतं. आणि या केसांना आहे ना म्हणजे आवळ्यामध्ये विटॅमिन सी भरपूर प्रमाणात राहतं, त्याच्यामुळे ना केस खूप छान होत्या आणि गळते पण नाही, गळणं पण थांबतं केस. तर तुम्ही पण एकदा नक्की ट्राय करून बघा हे आवळ्याचं तेल. तर आता आहे ना मोहरीचं तेल पण मी ॲड करून दिलेलं आहे. आणि मस्त आता म्हटलं माझ्याकडं ताजी कोरफड नव्हती, तर म्हणजे ॲलोवेरा जेल तर मग होतं, म्हटलं मग चला ॲलोवेरा जेलच ॲड करू. तर मी ॲलोवेरा जेल आहे ना थोडंसं 1-1.5 चमचा ॲड केलेलं आहे आणि ते पण त्याच्यामध्ये असं शिजवून घेतलेलं आहे. ताजी ॲलोवेरा असली तर खूपच छान, पण मग नव्हतं माझ्याकडं, त्याच्यामुळे मग मी रेडीमेडच असं वापरलेलं आहे ॲलोवेरा जेल. तर नुसतं ॲलोवेरा जेल जरी केसांना लावलं ना ते पण इतकं छान राहतं केसांसाठी. तर बघा आता ॲलोवेरा जेल पण मी त्याच्यामध्ये ॲड करून घेणार आहे आणि खूप छान तेल होतं.
तर याच्याने ना केस म्हणजे केस गळत जर असतील ना तर ते बंद होत्या केस गळती. आणि परत अजून नरम पण होत्या, असे सिल्की पण केस होत्या ॲलोवेरा जेलनी. आणि ताजं ताजं जर लावलं ना तर खूपच छान राहतं ॲलोवेरा जेल, कारण मला नाही का अनुभव आहे त्याच्यामुळे मी तुम्हाला सांगते. तर मला आता तयार करायचंच आहे ॲलोवेरा जेलचं, म्हणजे मी झाडच लावणार आहे. तर म्हटलं कुंडी तयार करू एखादी केसांसाठी. तर माणसाला कसं होतं माहिती आहे का, जेव्हा गरज पडते ना, आता पहिले इतके छान केस होते माझे, तर तेव्हा मग दुर्लक्ष करायचं, एवढी काळजी घ्यायची नाही. आणि जेव्हा आपल्याला गरज पडते ना तेव्हाच आपण लक्ष देतो. तर स्किन असो किंवा असं म्हणजे केस वगैरे खराब जर होत चालले ना तरच माणूस जास्त लक्ष द्यायला सुरुवात करतो. त्याच्यातलीच मी आहे. तर सर्वच तसे असते असं काही नाही. तर बघा आता बोलता बोलता आहे ना मस्त तेल पण तयार झालेलं आहे आणि आवळ्याचं म्हणजे कलरही चेंज झाला. आणि आता आहे ना चाळणीमध्ये मी आता चाळणी माझ्याकडे स्टीलची चाळणी घ्यायची आहे गाळणी, आणि त्यांनी ना मस्त सर्व तेल असं ओतून निथरून घ्यायचं आहे, गाळणीनी गाळून घ्यायचं आहे. तर बघा आता कितीकसं तेल निघालेलं आहे. आणि कॉटनचा कपडा असेल ना तुमच्याकडे त्याच्यात पण तुम्ही असं म्हणजे निथरून घेऊ शकता. तर चला व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा, आवडला तर नक्की लाईक करा आणि सपोर्ट पण करा. तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.